नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही News बातमीपत्रात आपले स्वागत. मुख्यमंत्री लाडका भाऊ म्हणजेच एकनाथ शिंदे हेच पाहिजे अशी आर्तहाक सध्या महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींमार्फत दिली जात आहे. सध्या मंत्रिमंडळ स्थापनेच्या पार्श्वभूमीवर महिला अर्थात लाडक्या बहिणींकडून अशी घोषणा दिली जात आहे. माननीय एकनाथ शिंदे यांनी जी मुख्यमंत्रीपदाची धुरा अतिशय निष्ठेने निभावली आणि महाराष्ट्रातील गरीब आणि गरजू तथा सर्वसामान्य महिलांना आर्थिक पाठबळ देऊन त्यांच्या संसाराचा गाडा चालवण्यास मोठी वाटचाल दिली. तसेच लाडक्या भावाची जी भूमिका राबवून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना राबवल्यामुळे आज महाराष्ट्रातील तमाम महिला अर्थात लाडक्या बहिणींमध्ये महाराष्ट्राचा लाडका भाऊ म्हणजेच एकनाथ शिंदे हेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हायला पाहिजे असा निर्धार सध्या लाडक्या बहिणींमधून केला जातोय. लाडक्या बहिणींमधून ही घोषणा दिली जात असल्यामुळे आज महाराष्ट्राला खऱ्या अर्थाने गौरवास्पद ठरवूयात. या घोषणेला विविध संघटनांसह पुरुष वर्ग देखील सहमती दर्शवित आहे. महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींची ही घोषणा लक्षात घेत माता हिंगलाज वृत्तवाहिनी Dhule देखील तमाम महिला वर्गासह माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना सॅल्यूट करते. शिंदखेडा तालुक्यातील वारुळ गाव हे गावकऱ्यांच्या एकोपामुळे आज स्वच्छ आणि सुंदर दिसू पाहत आहे. सध्या गावातील घाणीच्या साम्राज्याची पूर्णतः विल्हेवाट लागल्यामुळे गावातील ग्रामस्थांमध्ये समाधानाचं वातावरण निर्माण झालंय. शिंदखेडा तालुक्यातील वारुळ गावात सतरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून संत गाडगेबाबा स्वच्छता अभियान राबविण्यात येत आहे. तब्बल दोन वर्षापासून गावात साफसफाई न झाल्याने आणि गटारी न काढल्या गेल्याने गावात अस्वच्छतेचे साम्राज्य निर्माण झाले होते. याचा त्रास होऊ लागल्याने गावकऱ्यांनी एकत्र येत स्वखर्चाने गावाची स्वच्छता मोहीम हाती घेतली. गावकऱ्यांनी निर्णय घेतला की स्वच्छतेसाठी बाहेरून मदत मिळण्याची वाट न पाहता सर्वजण आपापसात पैसे गोळा करतील आणि जेसीबीच्या सहाय्याने गटारी व परिसरातील स्वच्छता करतील. यामध्ये मोनू भदाणे, अमोल भदाणे, अनिल भदाणे, लक्ष्मण बोरसे, जयेश खैरनार आणि प्रमोद भदाणे यांनी पुढाकार घेतला. डिसेंबर अर्थातच मार्गशीर्ष महिना सुरू होताच नाशिक येथील सुप्रसिद्ध काळाराम मंदिर येथे देशभरातील भाविक दर्शनास दाखल होत आहेत. पुरातन असा वस्तूंचा देखणा मंदिरात असल्याने भाविक हा बघण्याचा आनंद घेताना दिसून येत आहेत. या ठिकाणी सीता व लक्ष्मण यांच्याही मूर्ती आहेत. मंदिरात नेहमी पूजा अर्चा होत असते. मंदिरावरील कोरीवकाम पाहण्यासारखे आहे. मंदिरासमोर भव्य सभा मंडप देखील बांधलेले आहे. मंडपात प्रवचने आणि कीर्तने होत असतात. मंदिराची संपूर्ण बांधणी ही पाषाणात असून बांधकामाची शैली नागर आहे. मंदिरातील श्रीरामाची मूर्ती ही देखील दगडातीलच आहे, म्हणून त्याला असेही म्हणतात. सध्या डिसेंबरचा मार्गशीर्ष महिना सुरू होताच नाशिकमधील हे प्रसिद्ध असे काळाराम मंदिरात भाविकांसह पर्यटकांची मोठी गर्दी पाहायला मिळते. हे मंदिर प्रशस्त वातावरणात असल्यामुळे भाविक मोठ्या प्रमाणात आनंद घेताना दिसून येत आहेत. मंदिरात व मंदिर परिसरात पुरातन वस्तूंचा देखणा नमुना असल्याकारणाने भाविक या वस्तूंचा देखील पुरेपूर बघण्याचा आनंद घेत आहेत. प्रतिनिधी साधना काळोखे.
एवढी सगळी आज भाविकांची गर्दी आहे. डिसेंबर महिना चालू झाला आणि वारी सुरू नाही झाली निमित्ताने पूर्ण देशभरातून आलेली भाविकांची भक्तांची नाशिक गावामधील पंचायती.
शिरपूर तालुक्यातील थाळनेर येथील ग्रामपंचायत येथे ग्रामसभा मोजक्याच ग्रामस्थांच्या उपस्थितीत संपन्न झाली असल्यावरही ही ग्रामसभा विविध विषयांनी चांगलीच गाजली. महिला सरपंच मेघा निकम यांच्या उपस्थितीत ही ग्रामसभा घेण्यात आली होती. ग्रामसभेला मोजक्याच ग्रामस्थांनी उपस्थिती लावली होती. ग्रामसभेच्या सुरुवातीला भारतीय संविधानाची प्रास्ताविक वाचन करण्यात आले. ग्रामसभा थाळनेर ग्रामपंचायतच्या महिला सरपंच मेघा निकम यांच्या नेतृत्वाखाली घेण्यात आली. पत्रकार हेमंत चौधरी यांनी थाळनेर गावातील विषयांचा पाढे वाचून काढले. शिवसेनेचे थाळनेर शाखा अध्यक्ष रवींद्र तवर यांनी देखील गावातील विविध समस्या सरपंच मेघा निकम तसेच ग्रामविकास अधिकारी वेताळे यांच्या पुढे मांडलेत. घरकुल, रस्ते, स्वस्त धान्य दुकान, जिल्हा परिषद शाळेतील समस्या, गावातील गटारांची दुरावस्था, आशा वर्कर्स यांनी देखील लसीकरण विषयीच्या तक्रारी केल्यात. अशा विविध प्रकारच्या समस्यांनी ग्रामसभा गाजली. यावेळी सरपंच मेघा निकम, शिरपूर पंचायत समितीचे उपसभापती विजय बागुल, ग्रामविकास अधिकारी गणेश वेताळे, शिवसेना थाळनेर शाखा अध्यक्ष रवींद्र तवर, प्रेमचंद शिरसाट, सुनील शिरसाट, पत्रकार हेमंत चौधरी, पत्रकार प्रदीप मराठे, शिंदे गटाचे शिरपूर तालुका अध्यक्ष भीमराव कोळी, आशा स्वयंसेविका, थाळनेर ग्रामपंचायत सदस्य व थाळनेर येथील ग्रामस्थ उपस्थित होते.
नमस्कार. आज दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी थाळनेर येथे ग्रामसभा संपन्न झाली. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात, अतिशय सुखद वातावरणात ग्रामसभा संपन्न झाली आणि ग्रामसभेत वार्षिक अंदाजपत्रक पंचवीस सव्वीस सादर झालं, त्याची मान्यता भेटली. तसेच वैयक्तिक लाभाच्या ज्या योजना असतात त्याही सांगितल्या गेल्या. त्याच्यासोबत आपण संविधानाचं वाचन केलं, तसंच बालविवाह प्रतिबंधकाचा आपण प्रतिज्ञा घेतली आणि आज अतिशय चांगल्या पद्धतीने ग्रामसभा संपन्न झाली. त्याबद्दल मी थाळनेर सरपंच, उपसरपंच, सगळे सदस्य, त्याच्याबरोबरचे सर्व पद पदाधिकारी यांच्या वतीने हो यांच्या वतीने मी सर्व नागरिकांचे आभार मान्य करते, आभार मानते.
विपश्यना ही विद्या शास्त्रशुद्ध असून यामुळे जीवनात सकारात्मक बदल घडून येतो, अशी माहिती विपश्यना साधक सामाजिक कार्यकर्ते मिलिंद सोनवणे व ज्येष्ठ पत्रकार रवींद्र इंगळे यांनी आज घेतलेल्या पत्रपरिषदेत दिली. विपश्यना विद्यासंदर्भात Dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या पत्रकार भवनात पत्रकारांशी संवाद साधण्यात आला. आनापान या प्रक्रियेची पत्रकारांना माहिती देऊन त्याचे महत्त्व आणि परिणाम हे पटवून देण्यात आले. विपश्यनामुळे राग, लोभ, मत्सर इत्यादी गुणांचा नाश होऊन मनुष्याच्या जीवन जगण्यात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते.
मनुष्य सातत्याने चांगल्या गोष्टीसाठी सजग होत राहतो. विपश्यनेमुळे मनुष्याचे शरीर अंतर्बाह्य शुद्ध होते. चांगले विचार आणि आचार यांना योग्य पद्धतीने चालना मिळते. त्यामुळे चांगले मानवी जीवन जगण्यासाठी प्रत्येकाने आयुष्यात एकदा विपश्यना शिबिरात सहभागी होऊन याचा अनुभव घेऊन आपले जीवन सुखकर केले पाहिजे. त्याकरिता Dhule शहरातील किंवा इगतपुरी येथील विपश्यना केंद्रात नोंदणी करून दहा दिवसांचे विपश्यना शिबिर जरूर अनुभवा, असे आवाहन मिलिंद सोनवणे आणि रवींद्र इंगळे यांनी केले आहे. विधानसभा निवडणुकीत मला मिळालेली मते अनाकलनीय आहेत. शेकडो कार्यकर्ते, मतदार रोज भेटून आमची मते गेली कुठेत असा सवाल करीत आहेत. हे आक्रीत अवघ्या महाराष्ट्रात घडले. त्यामुळे महाराष्ट्रातून ईव्हीएम मशीन बंदची हाक आपण धुळ्यातून करत आहोत. ईव्हीएम नको, बॅलेट हवे ही आपली मागणी असल्याचं माजी आमदार अनिल गोटे यांनी पत्रपरिषदेत सांगितलंय. Dhule शहरातील कल्याण भवन येथील कार्यालयात झालेल्या पत्र परिषदेला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, प्रथम महापौर भगवान करणकाळ, महेंद्र परदेशी, धीरज पाटील आदी उपस्थित होते. खरे तर ही निवडणूक माझ्यासाठी जनतेने हातात घेतली होती. जी मते भाजपा उमेदवारास पडली ती आपली वळवलेली मते होय. आपल्या चोरलेल्या मतांसाठी आपण जात नाही का मागणार? ही लोक चळवळ झाली पाहिजे. हे आंदोलन जनतेने हाती घेतले पाहिजे. निर्भीड होऊन कुणाचा दबावाला भीत न घालता जनतेने या मशाल मोर्चासाठी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे, असेही आवाहन माजी आमदार अनिल गोटे यांनी केले.
विधानसभा निवडणुकीच्या आपण काय कशा केलेलं आहे?
असं आहे ते हा जो सामूहिक असंतोष पसरलेला आहे, काय याचं कुठेतरी प्रत्यक्ष जनतेपुढे जाणं हे आवश्यक आहे. आणि जसं आम्ही मतं मागायला गेलो काय तसं आम्हाला लोक विचारतात की आमची मतं गेली कुठे? तर खरं आम्हालाही तो प्रश्न आहे, माझी मतं गेली कुठे? त्यांचा आणि माझा प्रश्न सारखा असल्यामुळे आम्ही हा मोर्चा काढण्याचा निर्णय केलेला आहे. सात दिवस आम्ही जागृती करणार आहोत मतदारांमध्ये आणि मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी आम्ही त्यांना आवाहन करणार आहोत. पण एक गोष्ट लक्षात घ्या, आम्ही काय भाडोत्री माणसं आणणार नाही, हे महत्त्वाचं तुम्ही लक्षात घ्या. आलं लक्षात? पण सोमवारी संध्याकाळी सहा वाजता शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून निघून महात्मा गांधींच्या पुतळ्याजवळ येऊन आम्ही त्या ई व्ही एमची होळी करणार आहोत.
असाच ते होळी करायचे नियम जे आहेत ते बाजारातून आम्ही विकत आणलेले आहेत आयते. काय तर तुम्ही म्हणाल का ते आणून तुम्ही चालतात काय? नाही, ते नाही चालणार. तो गुन्हा होईल. आणि लोकांच्या असंतोषाला एक वाढ करू देणार की तुमचा काही दोष नाही, त्याचा दोष आहे, त्यामुळे आम्ही भडाकणी दिलेला आहे.
महाराष्ट्र राज्य लघुवेतन सरकारी कर्मचारी संघ मंत्रालय मुंबईतर्फे अनुकंपा तत्वावर मिळालेली नोकरी यासाठी केलेल्या पाठपुराव्याला यश मिळाल्यामुळे महाराष्ट्र राज्य लघुवेतन सरकारी कर्मचारी संघातर्फे आभार मानण्यात आले. महाराष्ट्र राज्य लघुवेतन सरकारी कर्मचारी संघ मंत्रालय मुंबई अनुकंपा तत्वावर नोकरी मिळावी यासाठी केलेल्या पाठपुराव्याला महिन्याभरात यश. इतर सहकारी डिपार्टमेंट येथे अनुकंपा नोकरी मिळण्यासाठी एक एक दोन दोन वर्षे वाट बघावी लागते, पण श्री भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय Dhule येथील कर्मचारी कैलासवासी निलेश हरी पवार दूरध्वनी चालक यांचे चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुर्दैवी निधन झाले व त्यांच्या मुलास त्यांच्या जागेवर अनुकंपा तत्वावर नोकरी मिळावी यासाठी त्यांचा मुलगा व मुलगी आणि संघटनेचे प्रदेश अध्यक्ष गिरीशभाऊ चौधरी यांनी माननीय अधिष्ठाता डॉक्टर सयाजीराव भामरे सरांशी भेट घेतली व त्यांच्या परिस्थिती ही अत्यंत हालाखीची असल्याकारणाने त्यांना अनुकंपा तत्वावर लवकरात लवकर नोकरी मिळावी ही विनंती माननीय अधिष्ठाता साहेब यांच्याकडे करण्यात आली व अधिष्ठाता यांनी प्रशासकीय अधिकारी श्री कुमावत साहेब व कार्यालयीन अधीक्षक श्री श्याम दुसाने व संबंधित लिपिक श्री सयाजी पाटील यांना बोलून सांगितले की सदर प्रकरणामध्ये समिती स्थापन करण्यात यावी व तसेच समितीचे अध्यक्ष वैद्यकीय अधीक्षक doctor Shri Ajit Pathak sir, doctor Shri Jeevan Pawar, doctor Kamini Patil, doctor Rajshree Damle, doctor Amol Gadbail, Shrimati Sandhya Chaudhari प्रशासकीय अधिकारी यांची नियुक्ती करण्यात आली. तसेच डॉक्टर व अधिकारी यांनी माननीय अधिष्ठाता डॉक्टर सयाजीराव भामरे साहेब यांना फक्त महिन्याभरातच अहवाल हा सादर केला व आज रोजी श्री ऋषिकेश निलेश पवार यांना शिपाई या पदावर नियुक्ती माननीय अधिष्ठाता व डॉक्टर सयाजीराव भामरे सर व वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अजितजी पाठक सर व प्रशासकीय अधिकारी श्री कुमावत कार्यालयीन अधीक्षक श्री श्याम दुसाणे, वरिष्ठ लिपिक श्री सयाजी पाटील, स्टेनो श्री सुदेश मानकर यांच्या उपस्थितीत त्यांना नियुक्ती आदेश देण्यात आले.
कर्मचारी व अधिकारी यांना सांगण्यात खूप आनंद होतोय की आपला कर्मचारी जो निलेश हरी पवार दुःखद निधन झालं होतं, त्यांच्या अनुकंप तत्वासाठी मान्य अधिष्ठाता यांना त्यांच्या कुटुंब व संघटनेचे प्रदेशाध्यक्ष गिरीश भाऊ चौधरी आम्ही असे भेट घेतली. भेट घेतल्यानंतर माननीय अधिष्ठाता सयाजी भांबरे सरांनी तात्काळ प्रशासकीय अधिकारी कुमावत साहेब व सयाजी पाटील क्लार्क यांना बोलवण्यात आलं व त्यांना सरांनी आदेशित केलं की यांचं काम लवकरात लवकर कोणत्या पद्धतीने होईल तेवढं ते बघा. त्याच कामाची पावती म्हणून सरांनी आज आपल्याला महिन्याभराच्या आत आपल्या कर्मचाऱ्याला अनुकंप तत्वाची जे आदेश दिले आहेत त्याबद्दल मी संघटनेतर्फे आपण संघटनेतर्फे मान्य अधिष्ठाता, मान्य वैद्यकीय अधीक्षक यो साहेब व त्यांची टीमचं सर्वांचं मी अभिनंदन करतो आणि त्यांना आदेशित करण्यासाठी परत ये बेटा सर या तुम्ही. Yes yes sir, yes या सर.
रेकॉर्डिंग बंद बंद कोण करतो?
या सर. अहो, या.